नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता भूमी आणि अमोलीमध्ये दोघींमध्ये वाद सुरू असतात, कारण आता अमोलीच्या बाळाला घेऊन बाहेर येतात तेव्हा आता इकडे भूमी मात्र तिचं बाळ बघते आणि त्यामुळे ती हातातनं घेते, ती माझं बाळ आहे असं बोलू लागते. तेव्हा अमोली चिडते, तुम्हाला सांगितलं होतं ना बाळाला बाहेर घेऊन यायचं नाही. त्यानंतर भूमी तिला म्हणते की तुला कितींदा सांगायचं आहे ती मुलगी माझी आहे आणि मी काही झालं तरी तुला तिच्याकडे सोपवणार नाही. तर मात्र आता पुढे अमोली म्हणते की ती लिगली माझी मुलगी आहे. तेव्हा आता ओरडूनच तिला भूमी सांगू लागते, पण तिला जन्म मी दिलेला आहे त्यामुळे मीच तिची आई आहे. त्यानंतर मात्र आता पुढे ती म्हणू लागते, तुझ्यामुळं माझं बाळ सतत आजारी पडतं आहे, तुझी नजर लागते आहे. तेव्हा भूमी म्हणते की एका आईची नजर कधीच बाळाला लागत नसते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र भूमी तिथनं बाळाला घेऊन पळत असते, तर तेव्हा ॲडव्होकेट गीतांजली तिथे पोलिसांना घेऊन येते. त्यामुळे आता भूमी घाबरते. दुसरीकडे मात्र आता भूमी आता बाळाला मागत असते, परंतु अमोली नकार देत असते आणि इकडे आता भूमीला अटक होते. तेव्हा आकाश मात्र आता तिथे तिला सोडवण्यासाठी पोहोचतो. तेव्हा इन्स्पेक्टर मात्र त्यांना सोडता येणार नाही, तुम्ही इथनं निघून जा, त्यांनी गंभीर गुन्हा केलेला आहे असं मात्र आता आकाशला सांगण्यात येतं. त्यामुळे आता आकाश मात्र खूपच टेन्शनमध्ये येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.